नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, सेवानिवृत्त शिक्षक कर्मचारी तसेच राज्य शासकीय कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची, सर्वात मोठी व आनंदाची अशी बातमी आहे. या संदर्भात शासन निर्णय देखील निर्गमित झालेला आहे. तर काय निर्णय आहे सविस्तर पाहूया. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाचा हा शासन निर्णय दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित झालेला आहे. या ठिकाणी शासन निर्णय पाहूयात. उपरोक्त वाचामधील शासन निर्णयातील परिच्छेद एक आठ मधील तरतूद शिथिल करून दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी देय होणाऱ्या माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीस या महिन्याच्या वेतनाचे आणि निवृत्ती वेतनाचे, कुटुंब निवृत्ती वेतनाचे प्रदान दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी करण्यास मान्यता देण्यात येत आहे. दोन, यासाठी मुंबई वित्तीय नियम एकोणीसशे एकोणसाठमधील नियम क्रमांक एकाहत्तरच्या तरतुदी तसेच महाराष्ट्र कोषागार नियम एकोणीसशे अडुसष्टच्या खंड एकमधील नियम क्रमांक तीनशे अठ्ठावीसमधील तरतुदी देखील तात्पुरत्या स्वरूपात शिथिल करण्यात येत आहे. तीन, वेतन देयकांचे आणि निवृत्तीवेतन, कुटुंब निवृत्तीवेतन देयकांचे प्रदान दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या विहित दिनांकास होण्यासाठी सर्व संबंधित आहरण व संवितरण अधिकारी यांनी परिपूर्ण वेतन, निवृत्तीवेतन, कुटुंब निवृत्तीवेतन देयके यथास्थिती संबंधित उपकोषागार कार्यालय, जिल्हा कोषागार कार्यालय, अधिदान व लेखा कार्यालय मुंबई येथे त्वरित सादर करण्याची दक्षता घ्यावी. चार, सदर तरतुदी जिल्हा परिषद मान्यताप्राप्त व अनुदानप्राप्त शैक्षणिक संस्था, अकृषी विद्यापीठे, कृषी विद्यापीठे व त्यांच्या संलग्न अशासकीय महाविद्यालयांचे अधिकारी कर्मचारी तसेच निवृत्तीवेतनधारक, कुटुंब निवृत्तीवेतनधारक यांना देखील यांना देखील लागू होतील. पाच, या संदर्भात संचालक लेखा व कोषागारे महाराष्ट्र राज्य मुंबई यांनी अधिदान व लेखा कार्यालय मुंबई तसेच राज्यातील सर्व जिल्हा कोषागार कार्यालये व उपकोषागार कार्यालये यांना आवश्यक त्या सूचना तात्काळ निर्गमित कराव्यात. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने. माननीय डॉक्टर राजेंद्र सुमन उत्तमराव गाडेकर, शासनाचे उपसचिव.